नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुभाष गडाख. आज आपण पिंपळगाव निपाणी येथील एक प्रगतशील शेतकरी अरुण भाऊ वाकचौरे यांच्या शेतावरती आलेलो आहे. तर बघू शकता हा प्लॉट
आठ बाय चार लावे.
आठ बाय चारची ही लागवड आहे. बघू शकता अतिशय सुरेख प्लॉट आहे हा. म्हणजे हा प्लॉट दाखवण्याचं एकमेव कारण असं की आठ बाय चार वरती पण त्याला येणार आहे आणि दहा बाय पंधरा वरती पण त्याला येणार आहे. परंतु पहिले दोन वर्ष जरी मिळाले तरी शेतकऱ्याला पैसे मिळून जातील. बघू शकता माल कशा पद्धतीने आहे. आणि आता आपण या प्लॉटमधला माल काढलाय, बरोबर, काही झाडांवरचा.
हो हो हो.
आणि आता ह्या प्लॉटमधला माल काय रेटने विकला जातोय?
सत्तावीसशे ते तीन हजार रुपये विकला जातो.
आज तारीख आहे तीस जुलै दोन हजार पंचवीस.
हो. आज माल विकायला आहे सतरा कॅरेट.
आज सतरा कॅरेट आहे, म्हणजे थोडा थोडा काढून विकतोय.
हो. थोडा थोडा काढून.
पहिल्याच वर्षाला झाड आहे, कोणाला विश्वास बसणार नाही पहिल्या वर्षाला एवढी मोठी झाडं झाली.
हो, पहिल्याच वर्षात.
किती महिन्यात बाग पकडली होती आपण?
ही तरी बारा तेरा महिने झाले
तेरा महिन्याचा झाल्यानंतर पकडला.
पकडलं. हो,
बघू शकता कामाचं नियोजन पण चांगलं झालंय. फक्त नैसर्गिक आपत्तीमुळं यावर्षी पाऊस लवकर लागल्यामुळं आणि जास्त पाऊस लागल्यामुळं, तसा तुमचा पाऊस तुमचा भाग हा पावसाचा भाग आहे, म्हणजे दररोज पाऊस आहे इथं.
पावसाचंच. हो, दररोज.
आज पाऊस उघडला, तरी पण आज उघडलाय, नाही तर जवळजवळ तीन महिने झाले पाऊस चालू आहे आपल्याकडे.
आज सकाळी पाऊस येऊन गेला, आज उघडला. हो
नियोजन पण चांगलं झालंय, पण अशी शेती करणं गरजेचं आहे. सेटिंग आहे, मागं पुढं झालं की मागं पुढं झालं, त्याच्यामुळे थोडासा माल काढायला थोडा थोडा काढायला लागू राहिला.
हो, सिटी मागं पुढे झालं. ते थोडा थोडा काढायला लागू राहिला.
बरं,
हे चार फुटाचे द्राक्षाचं ठेवलं, काहीच बदल नाही केला.
चार फूट. मग आता तुम्ही विचार करा याच्यात माल किती निघतोय,
माल पाना
जबरदस्त माल निघतो. आणि जर तुम्ही जर हे पातळही केला असतं तर त्याला आलाच असता,
त्याला आलाच असता, ताटं केलं असतं त्याला आला.
तरी आलाच, बरोबर.
हा, बास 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 बास. आपलं फोन हेच बोलणं व्हायचं.
हा, मग आपल्याला काय गरजेचं आहे? पैसा गरजेचा आहे.
पैसा गरजेचा आहे.
आणि जर ह्या अशा पद्धतीने तुम्हाला दोन पिकं जरी मिळाली तरी तुमचं चार पाच वर्षाचं उत्पन्न भेटून जाणार आहे.
हा, आणि पाच सहा वर्षात भेटून जाणार आहे,
आणि ते उत्पन्न चालूच राहणार आहे, ते काय बंद नाही होणार.
उत्पन्न चालूच राहणार, बंद नाही.
आज ही पहिल्याच वर्षाला झाड आहे, पहिल्याच वर्षाला जर हे एक कॅरेटचा माल देत आहे
हा हा. आज आज उतरवलं आणि कॅरेट ठेवलं तर कॅरेट भरणार इथं.
तरी कॅरेट भरणारच आहे. जे एकदम तुम्ही असा प्लॉट बनवला ना, तब्येत खुश होती या प्लॉटमध्ये आल्यावर, कोणीच म्हणणार नाही का काय.
आज शेतकरी, मी स्वतः दहा बाय पंधरावर लागवड केली, पण ज्या वेळेला असे प्लॉट बघतो आपण त्यावेळेला असं वाटतं की आपण त्यावेळेला चूक केली का एवढं स्पेसिंग ठेवलंय.
हो बरोबर. चूक झाली असं वाटतंय.
ठीक आहे, मला त्याच्यात उत्पन्न भेटणार आहे, पण त्याला चार ते आठ वर्ष निघून जाणार आहे आणि तुम्ही दोन वर्षात तेवढे पैसे कमवणार आहे.
भेटणार, बरोबर आहे.
आणि शेतकऱ्याला आज फक्त काय पाहिजे? पैसा पाहिजे.
नाही सर.
पैसा नाही मिळाला तर काहीच होणार नाही. किती झाडांचा प्लॉट आहे हा?
सातशे झाडांचं.
सातशे झाड, जबरदस्त आहे. ठीक आहे, आता नैसर्गिक आपत्ती आली तर त्याला सामोरं जावंच लागतंय.
हो बरोबर.
त्याच्यासाठीच ह्या अशा पद्धतीने शेती करणं गरजेचं आहे.